नमस्कार मंडळी. मंडळी, संतोष देशमुख यांचा खून झाल्यानंतर बऱ्याच काही प्रतिक्रिया सुरू झाल्या होत्या. यामध्ये तो हाके असेल, तो सुद्धा काहीतरी बरळला होता. त्याचबरोबर ती वानखेडे असेल, संगीता वानखेडे असेल, ही सुद्धा बरळून गेली होती. महंत हे सुद्धा बरळून गेले होते. यांना वाटलं की आपण Dhananjay munde यांना सपोर्ट केल्यानंतर आपली हाजी हाजी केल्या जाईल, आपल्याला चांगले मार्क दिले जातील, आपल्या पाठी थोपटल्या जातील, असे त्यांच्या प्रतिक्रिया होत्या. परंतु झालं उलटंच. जे काही बोलून गेले आता तो पस्तावा त्यांना येत आहे. खरंच Dhananjay munde किंवा त्यांचे वाल्मिक कराड हे आका गुन्हेगार नव्हते का हो? आज ज्या पद्धतीने मीडियाच्या माध्यमातून जे काही फुटेज असतील, व्हिडिओ असतील, ते व्हायरल होत आहेत, ते खरंच गुन्हेगार नव्हते का? आणि कोणाची बाजू घ्यायची ते सध्या समजत नाही, अशी सध्या परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि नेमकं ह्या काय बरळून गेले होते, हे लोक काय बरळून गेले होते, याच्यावरती आपण थोडक्यात बोललं पाहिजे. जे काही समाचार आहे त्यांचा घेतला गेला पाहिजे आणि थोडक्यात समाचार या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. मंडळी, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. मंडळी, ज्या अर्थी संतोष देशमुख यांचा खून झाल्यानंतर या ठिकाणी प्रतिमोर्चे सुरू झाले. आता सुरुवातीला जो हाके आहे, या हाकेला तर जेवायला नाही बोलवलं किंवा पत्रिका जरी नाही दिला तरी तो जेवायला येतो, स्वतःहून जेवायला येतो. यांना कुठंतरी जागा मिळाली की तो हाजी हाजी करण्याचं सोडत नाही. आता मराठा आरक्षणच्या वेळेस सुद्धा त्यांनी अशाच गोष्टी केल्या. एकीकडे जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू झालं की याचं दुसरीकडे उपोषण सुरू व्हायचं, वडापाव खाऊन तो उपोषण करायचा, असेही लोकांनी कमेंट केले होते. आणि त्या गोष्टी खऱ्या आहेत असं सुद्धा आता कुठेतरी दिसत आहे. यांना न बोलवता, आमंत्रण न देता तो जेवायला येतो. आता संतोष देशमुख यांचा खून झाल्यानंतर याच्या प्रतिक्रिया सुरू झाल्या होत्या. आता हा स्वतःला मास्तर म्हणतो म्हणे, मास्तर असताना असे गुण कसे सुचतात हेच समजत नाही. तिकडे परभणीचं सूर्यवंशी यांचं प्रकरण झाल्यानंतर सुद्धा यांनी मधातच बचाबच सुरू केलं होतं. एवढा काही अपमान परभणीच्या लोकांनी केला, समाज बांधवांनी केला, या अक्षरशः तो बोलत असताना त्याचा माईक हिसकून त्या ठिकाणी त्याचा बोलती बंद केली होती. इतक्या दिवस तुम्ही कुठे गेले होते असाही प्रश्न त्याला विचारला, बरेच काही बोलून गेले होते. परंतु तो विषय बाजूला ठेवू आपण. ज्या अर्थी संतोष देशमुख यांचा खून झाल्यानंतर याची प्रतिक्रिया सुरू झाल्या होत्या. आता याचं म्हणणं होतं की Dhananjay munde हे एका जातीचे आहेत, एका पक्षाचे आहेत, म्हणून त्याच्यावरती प्रतिक्रिया दिल्या जात आहेत. अहो, तो पहिले खंडणीचा प्रकार ज्या गोष्टीमुळे झाला, Dhananjay munde यांच्यामुळे ज्या खंडणीचा बाऊ तयार झाला किंवा खंडणीची टोळी तयार झाली. हे वाल्मिक कराड त्यांच्याच टोळीतले होते. वाल्मिक कराडची जी काही टोळी होती ती Dhananjay mundeच्या आशीर्वादानेच चालत होती असंही लोकांचं आता म्हणणं येत आहे आणि ते कुठेतरी आता सिद्ध सुद्धा होत आहे. खरंच Dhananjay munde हे त्यांना वाचवतील असं वाटत होतं, कुठेतरी वाल्मिक कराड हे बाहेर येतील असंही वाटत होतं, परंतु आता Dhananjay mundeच पेचात पडलेले आहेत. बरं असो, हा जो काही हाके आहे, हाके काय म्हणत होता, Dhananjay munde हे एका जातीचे आहेत म्हणून त्यांच्यावर बोलल्या जात आहे, एका जातीचे आहेत म्हणून त्यांना टार्गेट केले जाते. अहो, जो माणूस पक्षाचा असतो किंवा तो सत्तेत असतो, त्यांच्याकडे एखादा मंत्रीपद असतो, तो एखाद्या जातीचा राहत नाही, तो सर्वसामान्य लोकांचा होतो. अहो, त्याचमुळे लोकांनी निवडून दिलेला असते. आता याची बाजू बाजूला ठेवू, कारण तर या काही डोकं नाही. त्याचबरोबर आता ही वानखेडेसुद्धा न्यूजसाठी किंवा व्हायरल व्हिडिओसाठी किंवा व्ह्यूसाठी ही सुद्धा धडपड हिची सुरू असते. एखादा जरांगे पाटील यांनी उपोषण जरी केलं तर त्याच्या विरोधात ही नेहमीच बोलते, काही ना काहीतरी त्याचं सुरू राहत होतं. आणि हिचं काय म्हणणं होतं म्हणे, ते कृष्णा आंधळेचे फोन रेकॉर्ड असतील, ते व्हायरल ऑडिओ रेकॉर्डिंग असेल, त्या ऐकल्या म्हणे मी. आणि ऐकल्यानंतर त्यांचं म्हणणं होतं की म्हणे वाल्मिक कराड म्हणतात म्हणे की तो कोण कृष्णा आंधळे त्याला सांगा की मारू नको, त्याला मारू नको असं म्हणतो म्हणे. आता मारू नको ठीक आहे बरं चला, त्याच्यानंतर दुसरं काय म्हणते म्हणे, ती काही खंडणी होती की काय ती खंडणी वगैरे केली होती, ती खंडणी न दिल्यामुळे काम बंद करा. आता काम बंद करा म्हणे तर कोणतं काम बंद करा म्हणे, दुसरं कोणतं काम म्हणे. आता कृष्णा आंधळेचा आणि काय म्हणते संतोष देशमुख यांचा जे काही प्रकार झाला होता, मारहाण झाली होती, संतोष देशमुख यांचा खून झाला होता, त्या टायमाला काही एखाद्या दुसऱ्या गोष्टीचा विचार केला जाईल का? रेकॉर्डिंग कोणती होती संतोष देशमुखच्या प्रकरणातली आणि त्या खंडणीच्या प्रकरणातली, संभाषण तेच सुरू होतं. आणि हिचं म्हणणं आहे की म्हणे ह्या गोष्टी तिने बोलल्याच नाहीत, वाल्मिक कराड यांनी त्या गोष्टीचा विषयच काढला नाही, असं या आंधळेचं आपल्या काय ते वानखेडेचं म्हणणं आहे म्हणे. आता खरंच हिचं डोक्यावर पडली का काय असाही प्रश्न निर्माण होतो. अहो, व्ह्यूसाठी बाई किती धडपड करशील, व्ह्यू येणारच आहेत. तू जर प्रामाणिकपणाने एखादी न्यूज दाखवली तर ती सर्वसामान्य लोकांच्या जनतेच्या कामाची असेल तर त्याच्यातून व्ह्यू येणारच असतात. व्ह्यूसाठी एवढी धडपड कशासाठी करायची? व्ह्यू मिळवायसाठी काही लोकांच्या खून झाल्यानंतर त्याच्या प्रतिक्रिया उलट्या देतेस का, असाही प्रश्न सध्या निर्माण होतोय. आता हा झाला त्यांचा विषय. आता हा महंत म्हणे की जी काही मानसिकता होती ती चिडली होती म्हणजे संतोष देशमुख एखादा काही गँगस्टार होता का? अहो, संतोष देशमुख हे त्या लोकाला सहकार्य मिळावं, त्या बौद्ध समाजाला जे काही वॉचमॅन होता त्यांना मारल्यानंतर त्या प्रतिक्रिया आल्या, त्याला मारलं का असं विचारलं गेलं आणि खंडणी कशासाठी मागता, हे काम कशासाठी बंद करता, अशा पद्धतीनं तो जाब विचारण्याकरता संतोष देशमुख हा त्या ठिकाणी गेला होता. आता काही खंडणी करण्याकरता किंवा वसुली करण्याकरता त्या ठिकाणी गेला नव्हता. आणि मानसिकता कशासाठी चिडायला पाहिजेत? अहो, तुम्हाला थापड मारली म्हणजे काय तुमचं एखादं वर्चस्व कमी झालं का? आणि वर्चस्व वाढवायचं असेल तर तुम्ही काय जनतेचा खून करणार का? त्या ठिकाणी व्हिडिओ बनवणार का? आता ह्या कृष्णा आंधळे असेल, ते चाटे असेल, वाल्मिक कराड असेल, याची गँग असेल, यांनी खून कशासाठी केला? जगाला दाखवण्यासाठी, आमची दहशत किती आहे हे दाखवण्यासाठी का? बीडच्या लोकांना दहशत किती आहे त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ बनवले होते का? महाराष्ट्रातील लोकांसाठी बनवले होते का? तुम्ही किती क्रूर हत्या त्या माणसाची केली, संतोष देशमुख यांची हत्या केली, याच्या आवाज तुम्हाला काहीच वाटलं नाही का? तुमच्याकडे एखाद्याचा डोक्यावर हात असला म्हणजे तुम्ही लोकांना खून करणार का, लोकांना मारणार का? आणि महंत अशा गोष्टीला तुम्ही साथ देता. अहो, ज्या घरातील कुटुंब रस्त्यावर आलं, आज 3 महिने झाले ते कुटुंब या जनतेसाठी न्याय मिळण्यासाठी लढत आहे, ती जनता लढत आहे, या संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे अशी भूमिका आहे. काही व्यक्तिगत स्वार्थ थोडाच होता त्यामध्ये. आणि तुम्ही बाजू कोणाची घेता? तुम्हाला हाजी हाजी करायची असेल, एखाद्या समाजाचं म्हणून काम करायचं असेल, एखाद्या मंत्र्याचं काम करायचं असेल तर तुम्ही राजकारणात घुसा ना. अहो, तुम्ही एका गादीवर बसलेल्या, न्याय देणाऱ्या गादीवर बसलेल्या, त्या ठिकाणी तुम्हाला महंत म्हणून गिनल्या जाते. मग आता तुम्हाला सहआरोपी न केलेलं का बरं नसावं? सहआरोपी तुम्हाला सुद्धा केलं गेलं पाहिजे. अहो, तुम्ही खुन्याची बाजू घेता, एखाद्या माणसाने खून केल्यानंतर त्याची बाजू घेता, त्याला निर्दोष सोडण्याचे प्रयत्न करता किंवा तो माणसाने ते केलंच नाही असं सांगण्याचा प्रयत्न करता, मग तुमच्या सांगण्यावर ह्या गोष्टी झाल्यात का? असाही प्रश्न आता जनता विचारत आहे. नेमकं सहआरोपी तुम्हाला का नाही केलं गेलं पाहिजे? अशा गोष्टी जर झाल्या तर मग महाराष्ट्रात नाही, या राज्यात नाही, या देशात नाही, कशा पद्धतीने कायदा असेल, सुव्यवस्था राहील? अहो, महंत असल्यानंतर तुम्ही विचार करायला पाहिजे की सर्वसामान्य लोक तुमच्या पाठीमागे आहेत, तुम्हाला मानतात आणि ह्या गोष्टी तुमच्या सोबत नाहीत. आता ज्या अर्थी तुम्ही अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया जर दिल्या तर तुम्हाला सुद्धा सहआरोपी केलं गेलं पाहिजे. जे काय वानखेडे असेल, तो काय हाके असेल, हे महंत असतील, यांना सुद्धा सहआरोपी केलं गेलं पाहिजे असं बऱ्याच लोकांचं सध्या म्हणणं आहे आणि मीडियाच्या माध्यमातून ते स्पष्टपणे दिसत आहे. या व्हिडिओच्या संदर्भात काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा.